आपण जी घोषणा केलेली आहे की दोन हजार शंभर रुपये आम्ही पुढच्या अधिवेशनापासून म्हणजे या मार्चच्या अधिवेशनापासून म्हणजे पुढच्या बजेटपासून आम्ही देऊ मुख्यमंत्र्यांनीच केलेली आहे सजेल होत नाही नाही मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे की दोन हजार शंभर रुपये आम्ही अर्थसंकल्पाच्या वेळेला देऊ तुमच्या जाहीर अह आओ... हा आम्ही आम्ही सांगितले होते मग किमान दोन हजार शंभर मान्य केले आहेत ते येणाऱ्या अर्थसंकल्पापासून आपण देणार का साधे प्रश्न येत्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये एक आपण एकवीसशे घोषित करू अशा पद्धतीचं कुठेही त्या ठिकाणी वक्तव्य हे केलेलं नाही राज्याची संबंध एखादी योजना ज्या वेळेला आपण जाहीर करत असतो त्यावेळेला ती योजना जाहीर करत असताना इतर इतर शंभर टक्के देणार ना जाहीरनामा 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 हा पाच वर्षासाठी असतो या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे टळणार अशा पद्धतीचं वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही पाच वर्षासाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो आणि योग्य पद्धतीनं त्या संदर्भातलाही प्रस्ताव विभाग म्हणून ज्या वेळेला साचन शासन असेल मुख्यमंत्री मोदय दोन्ही उपमुख्यमंत्री मोदय मंत्रिमंडळ ज्या वेळेला त्या संदर्भातलं सूचित करेल निर्णय करेल त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तशा पद्धतीचा प्रस्ताव जो आहे हा शासनासमोर ठेवण्यात येईल